नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा डॉक्टर किसानच्या यूट्यूब चॅनलला तुमचं खूप खूप स्वागत. व्हिडिओचा विषय नीट लक्षात घ्या. काटेरी वांग्यामध्ये पंचगंगा असेल, अजय असेल, इतरही व्हरायट्यांमध्ये आपल्याला देठ हिरवा ठेवून चांगलं उत्पादन घेत असताना काय अडचणीचा सामना करावा लागतो त्या संदर्भामध्ये व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. आपण या ठिकाणी पंचगंगा व्हरायटीच्या प्लॉटमध्ये उभा आहोत. या ठिकाणी जर आपण बघितलं, हार्वेस्टिंग नुकतंच सुरू झालेलं आहे. हे कॅरेट आपण या ठिकाणी बघू शकतो. देठाचा रंग असेल, हा जो काही देठाचा रंग आहे, ही जी काही क्वालिटी आहे किंवा यामध्ये जो येणारा लालकोळी असेल, त्याचप्रमाणे बऱ्याचशा गोष्टी ही क्वालिटी मिळवताना हा देठ लांब कसा राहिला पाहिजे, देठाचा रंग आकर्षक हिरवा आणि हे काटे आपल्याला कसे चांगले मिळाले पाहिजे, त्या संदर्भात आपण कसं कामकाज केलं पाहिजे या संदर्भामध्ये व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. माझ्यासोबत शेतकरी आहेत ज्यांच्या पंचगंगा व्हरायटीच्या प्लॉटमध्ये आपण उभे आहोत. दादा, आपलं पूर्ण नाव सांगा,
नमस्कार, माझं नाव अभिजित बाळासाहेब पानसरे, उंबरखेड.
आपला मोबाईल नंबर.
7588173443.
आपला पंचगंगा व्हरायटीचा काटेरी वांग्याचा किती दिवसाचा प्लॉट आहे?
हा साधारण 65 दिवसाचा प्लॉट आहे.
आपला आता तोडा सुरू झाला आहे.
हो, आता सुरू झाला.
बऱ्यापैकी सेटिंग आहे. सुरुवातीचे 30 दिवस थंडी खूप होती. प्लॉट व्यवस्थित डेव्हलप झालेला आपण बघतोय. या ठिकाणी फुलांची संख्या असेल, हे जे आपण बघतोय फुलांची संख्या वगैरे सगळं आपण बघतोय. काटे खूप आहे त्याच्यामुळं हात जास्त लावत नाही. तर अशा पद्धतीने सेटिंग वगैरे फुलांची संख्या दिसते. मग या वांग्याला आपण कशा पद्धतीने ट्रीटमेंट केली पाहिजे? काटे खूप असणार आणि काटे आणि हिरवा देठ राहिला तरच मार्केटमध्ये आपल्याला चांगला दर त्या ठिकाणी मिळतो. वजन देखील चांगलं मिळालं पाहिजे, आकर्षक देठाचा हिरवा रंग राहिला पाहिजे. त्यासाठी आपण सुरू व्हायच्या अगोदर कसं कामकाज केलं पाहिजे आणि सुरू झाल्यानंतर पुढच्या 30-35 दिवसात का म्हणजे लालकोळी संदर्भामध्ये जसं टेम्परेचर वाढेल, देठ खराब होईल, त्या ठिकाणी शेतकऱ्यांच्या मनामध्ये संभ्रमावस्था असते की देठ खराब झाला म्हणजे भुरी रोगाचा प्रादुर्भाव झाला, तिथं लालकोळीचा प्रादुर्भाव होतो आणि तो होऊ द्यायचा नाही. प्रिव्हेंटिव्हमध्ये आपण काय कामकाज केलं पाहिजे, आल्यानंतर काय कामकाज केलं पाहिजे, जास्तीत जास्त कळ्यांची संख्या लागण्यासाठी आणि फळ पोखरणारी जी आळी आहे तिचं नियंत्रण आपण कसं ठेवलं पाहिजे त्या संदर्भात आपण शेवटपर्यंत व्हिडिओ बघायचा आहे. तत्पूर्वी पानसरे साहेब, तुम्हाला एक प्रश्न विचारतो. डॉक्टर किसानची माहिती तुम्हाला कुठून मिळाली?
हे माझ्या मित्राकडून मिळाली. वांगे ऑलरेडी लावलेले होते. 3 दिवसाचा माझा प्लॉट झाला होता. आम्ही जस्ट बसलो, त्यांनी तुमच्या बागाचा प्लॉट तुमच्याकडे दिलेला आहे. तर त्यामध्ये असाच विषय झाला की ते बोलले असं असं एक आहे. त्यांना म्हटलं मी बघितलेलं नाही. मग त्यांनी मला पहिले व्हिडिओ दाखवले. व्हिडिओ बघून मला थोडं वाटलं का करायला पाहिजे आपण. मग मी काय केलं, एक प्लॉट तुमच्याकडे रजिस्टर केला आणि सुरुवात जशी झाली तर फोटो पाठवतोय आणि शेड्यूल येतोय, तर अडचण काही वाटली नाही आतापर्यंत.
म्हणजे एकंदरीत काय वाटलं तुम्हाला की तुम्ही आमच्या मित्राचा प्लॉट रजिस्टर डॉक्टर किसानकडे होता, त्यांनी तुम्हाला सजेस्ट केलं, पण मग तुम्ही विश्वास ठेवताना तो ठेवला आणि जी काही ऑनलाईनची फी आहे ती पे केली आणि आलेलं वेळापत्रक वेळोवेळी जे 10-12 दिवसाला फोटो मागवले जातात ते देत राहिले आणि आज मी 30 1 40 50 म्हणजे 3 दिवस म्हणजे 60 दिवस तुम्ही शेड्यूल फॉलो करत आले, तर काय जाणवलं तुम्हाला?
प्लॉटची फुटवे तुम्ही बघू शकता, कलर बघू शकता आणि बाकी फुलकळी तर दिसते तुम्हाला सगळ्या याच्यात. त्याच्या भविष्यवासावर फक्त तो मला काय बोलला होता का तू माझ्या विश्वासावर दे, मी ओळखत नव्हतं खरं सांगायचं, देवाच्या ठिकाणी हा प्रश्न होता, पण ते काय बोललं माझ्या भरोश्यावर दे.
वांगे शेतीत
त्याच्यावर खूप भरोसा असल्यामुळे डायरेक्ट प्लॉट देऊन टाकला.
आता तुमचा मोबाईल नंबर दिला का तुम्ही?
हो दिला आहे.
आता तुम्हाला फोन येतील का बाबा हे काय Doctor Kisanनी तुला काय पैसे दिले का? मग त्यावेळेस तुम्ही शेतकऱ्यांना काय सांगाल?
नाही पैसे द्यायचं काय एवढं, जर अजून हे भेटते अजून याच्यापेक्षा पैसे आता पैसे भेटणारच आहे आपल्याला, याच्यातून जर आपल्याला पैसेच भेटणार आहे आता.
नाही तसं नाही, म्हणजे जिथं तुमच्या मित्रावर विश्वास ठेवला त्यांनी प्रॅक्टिकली अनुभव घेतला, तुम्ही घेतला, आता तुम्ही इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
नक्की माझं तर म्हणणं आहे की तुमच्याकडे जर दुसरे वांगेच पीक नाही म्हणत, अजून दुसरे काही जर फळभाजी असेल, दुसरे काय असेल, तुम्ही एक प्लॉट देऊन खात्री करा. खात्री झाल्यानंतर तुम्हालाच जसं गरज पडणार नाही कोणाला विचारायची का करू का नको करू असं. कारण मी माझ्या एका प्लॉटवरून अंदाज घेतला, तर पुढच्या वर्षी माझे जे काही प्लॉट असतील मी 100% Doctor Kisanला देणार.
नक्कीच शेतकरी मित्रांनो, आता आपल्याला प्लॉट सुरू होतोय किंवा सुरू व्हायला आला पहिला तोडा, किरकोळ तोडा होतो आपला काटेरी वांग्यामध्ये 2-5 कॅरेटचा. त्यावेळेस आपल्याला ज्या गोष्टी जाणवतात किंवा तोडा यायच्या अगोदर शेंडा आळी असेल, फळ पोखरणारी आळी असेल, देठ खराब होतोय, लाल कोळीचा प्रादुर्भाव होतोय, जिथं जिथं देठ खराब होतोय, लाल कोळीचा प्रादुर्भाव दिसतोय, आलेला देठ कसा हिरवा करायचा त्यासाठी फवारणीच्या माध्यमातून एकरी 400 लिटर पाणी गेलं पाहिजे. 400 लिटरला तुम्हाला घ्यायचं 1000 ml, नीट लक्षात घ्या, 1 लिटर देशी अल्कोहोल घ्यायचं आहे, 200 ग्रॅम झिंक आणि 200 मिली कुनोची इन्सेक्टिसाइडचं. हा देठ हिरवा होण्यासाठीचा खूप चांगला स्प्रे या ठिकाणी मी सांगतो. त्यानंतर तुमचं फळ पोखरणारी आळी असेल त्या ठिकाणी 10 दिवसाच्या अंतराने 2 फवारणी घ्यायच्या. पहिली फवारणी घ्यायची सिमोडिस, सिमोडिस 200 लिटरला 200 मिली, लिसंटा 70 ग्रॅम. त्यानंतर एक 10 दिवसानंतर फवारणी घ्यायची तुम्हाला पॉवर किंग फिनिक्स हायटेकचं 250 ते 300 मिली आणि नुवान 150 मिली. याच दरम्यान जमिनीच्या माध्यमातून आकर्षक रंग तुम्हाला ठेवायचा आहे, चांगले फुटवे मिळवायचे, त्यासाठी एकरी 5 लिटर 4 स्ट्रोक 5 किलो 11 44 11 आणि त्याच्यासोबत तुम्हाला घ्यायचं आहे जवळजवळ 750 ग्रॅमपर्यंत इड्डा फेरस. हे तिघांचं कॉम्बिनेशन जर दिलं तर आकर्षक रंग तुम्हाला त्या ठिकाणी मिळेल, चांगल्या क्वालिटीचे चांगल्या दर्जाचे फळं तुम्हाला त्या ठिकाणी मिळतील आणि चांगल्या फळांचं चांगल्या फुलांचं आगमन आपल्या प्लॉटमध्ये जर आणायचं असेल, मधमाशीची संख्या ठेवायची असेल, सातत्याने कीटकनाशकाच्या फवारण्या आपण करतो. त्या ठिकाणी आपण अमिल अर्क, अमिल अर्क म्हणजे त्या ठिकाणी काय होतं, दर 10 दिवसाला 12 दिवसाला 15 दिवसाला एक फवारणी जर तुम्ही केली, अद्रक लसूण आणि मिरची याचा प्रात्यक्षिक व्हिडिओ मी देईलच, आज संक्षिप्त स्वरूपात तुम्हाला सांगतो. एक 10 लिटर पाण्यामध्ये 2 किलो त्या ठिकाणी चांगली तिखट मिरची ठेसा करून घ्या, त्याचा फक्त पाटा वराटा किंवा चांगल्या खलबत्त्यामध्ये ठेचून घ्या, मिक्सरमधून काढू नका. 2 किलो हिरवी तिखट मिरची घ्या, अद्रक घ्यायचं आहे फक्त 500 ग्रॅम, लसूण घ्यायचं आहे 500 ग्रॅम, हे तिघंही एकत्र करा. 10 लिटर पाण्यामध्ये उकळून घ्या, त्याचं 5 लिटर पाणी करा. त्या 5 लिटर पाण्याला 200 लिटरला 1 लिटर पाणी टाका, 1000 लिटर पाणी होईल. अगदी गच्च फवारणी करून टाका. तुमचा व्हाईट फ्लाय असेल, लाल कोळी असेल, फळ पोखरणारी अळी असेल, या सगळ्या गोष्टींपासून तुम्ही परावृत्त त्या ठिकाणी राहण्यास मदत चांगली होईल. जमिनीतून अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना 13-40-13 असेल, त्याचप्रमाणे 11-44-11 असेल, त्याचप्रमाणे 12-61 असेल, वेगवेगळ्या खताच्या ग्रेड ह्या 8-10 दिवसातून सुरू ठेवा. रूट झोन चांगला ॲक्टिव्ह ठेवण्यासाठी तुम्हाला त्या ठिकाणी मी फोर स्ट्रोक आणि ते ॲप्लिकेशन सांगितलं. एक साधारणतः 5-6 तोडे झाल्यानंतर तुम्हाला एकरी 1 लिटर प्लॅटिनम 3 किलो 12-6-22 हे देखील ॲप्लिकेशन देऊन घेणं गरजेचं आहे. पानसरे साहेब, एक शेवटचा प्रश्न विचारतो. क्वालिटी तर आपण बघतोय, ही क्वालिटी आपण बघतोय, देठ हिरवागार बघतोय, चांगली क्वालिटी तुम्हाला मिळाली.
हो.
पुढच्या काही दिवसामध्ये तुमचा 40-40 50-50 कॅरेटचा तोडा होईल. त्यावेळेस फळं असेच आपल्याला दर्जेदार मिळण्यासाठी या सगळ्या गोष्टी मी शेतकऱ्यांना टीप देताना बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगतो. वांगी पिकाचे खूप कमी व्हिडिओ आहे, टोमॅटो, द्राक्ष असेल, सिमला मिरचीचे जास्त व्हिडिओ आहे, परंतु या सीझनला वेगवेगळ्या पिकांचे जेवढ्या अडचणी शेतकऱ्यांना येतात ते व्हिडिओ मी देण्यासाठी तत्पर राहील. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत बघितला, चॅनलला प्रथम आला असाल चॅनल सबस्क्राईब करा. शेतकऱ्याचा नंबर आहे, ॲड्रेस आहे, आजूबाजूचे शेतकरी येऊन बघू शकतात खरं काय आणि खोटं काय, दूध का दूध पानी का पानी कैसे रहता है वो जानने के लिए यहाँ पर आइए. आता महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना हिंदीत सांगायची गरज नाही, परंतु कर्नाटक, राजस्थान, गुजरातचे शेतकरी हिंदी भाषेची त्या ठिकाणी डिमांड करतात, परंतु तेवढी हिंदी माझी चांगली नाही आहे, त्यामुळं मराठी भाषेवर भरपूर चांगलं प्रभुत्व आहे, म्हणून त्या भाषेमध्ये व्हिडिओ देण्याचा माझा शेवटपर्यंत प्रयत्न राहीलच. हिंदी भाषेत देखील देण्याचा मी हळूहळू प्रयत्न करतोय. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला, आवडला, चॅनलला प्रथम आला, चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. नमस्कार.